जळगाव जामोद शहरातील कृष्णा नगर येथे आठ लाखांची घरफोडी चोरी करून चोरटे पसार. शहरामध्ये चोरीचे प्रमाण वाढले, चोरट्यांना पकडण्यासाठी पोलिसांसमोर मोठे आव्हान. मनोज वासुदेव वानखडे, कृष्णानगर, जळगाव जामोद यांनी दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी जळगाव जामोद पोलीस स्टेशन येथे प्रत्यक्ष लेखी फिर्याद दाखल केली. फिर्यादी हे तुळजाई मेडिकल व एजन्सी चालवित असून वरच्या मजल्यावर पत्नी व एक मुलगी सह राहत असून घटनेच्या अगोदर दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी परिवारासह बाहेरगावी गेले होते. बाहेर गावावरून परत आल्यानंतर एजन्सीचे कुलूप तुटलेले दिसून आले. मेडिकलचे ड्रॉवर व सामान अस्ताव्यस्त पडलेले दिसून आले. वरच्या मजल्यावर जाऊन पाहिले असता लग्नातील मिळालेले सोन्याचे दागिने, सोन्याचा राणीहार, सोन्याचे नेकलेस, सोन्याची पोत, अंगठी आणि सोन्याचे कानातले फुले असा एकूण आठ लाख रुपयाचे दागिन्याची अज्ञात तीन व्यक्तींनी घरात चोरी करून दागिने लंपास केल्याची घटना नुकतीच घडली. घटनेची फिर्याद मनोज वासुदेव वानखडे यांनी जळगाव जामोद पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल केली. दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात व्यक्तीविरोधात जळगाव जामोद पोलिसांनी भारतीय न्याय संहिता ॲप क्रमांक झिरो एक एकोणतीस दोन हजार पंचवीसनुसार कलम तीनशे पाच ए, तीनशे एकतीस चारनुसार गुन्हा दाखल केले असून घटनेचा तपास श्रीकांत निचळ ठाणेदार यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक नारायण सरकटे हे करीत आहे. तपासकामी फिर्यादी यांनी तीन चोरट्याजवळ गावठी कट्टा, चाकू व गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल व इतर सीसीटीव्हीचे पुरावे सुद्धा दिले असून पोलिसांकडून तपास संथ गतीने चालत असल्याने तपासात यश आलेले दिसून नाही. अद्याप कुठलीही कारवाई पोलिसांनी केली नसल्याचे फिर्यादींनी मीडियासमोर बोलताना सांगितले. तसेच जळगाव जामोद शहरासह तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात चोरीचे प्रमाण अधिक वाढले असून पोलिसांसमोर मोठे आव्हान उभे टाकले असून घरफोडी प्रकरणी पोलिसांनी गंभीर दखल घेऊन चोरट्यांना तात्काळ जेरबंद करण्यासाठी पावले उचलणे गरजेचे आहे. प्रकरणी तात्काळ कारवाई करून चोरट्यांना तात्काळ जेरबंद करून न्याय मिळावा, असे फिर्यादी यांनी मीडियासमोर बोलताना सांगितले. Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा.
माझं नाव मनोज वासुदेव वानखेडे. आमच्या इथं सहा तीन दोन हजार पंचवीसला सकाळी चार वाजून सव्वीस मिनिटांनी चोरी झाली. त्या ठिकाणी आमच्या घरचे दागिने साधारणतः अस्सी ते पंच्याऐंशी ग्रॅमचे दागिने, त्याचं आजचं व्हॅल्युएशन बघितलं तर आठ ते नऊ लाख हे संदिग्ध व्यक्तीने म्हणजे चोरांनी त्यांनी प- नेलं. त्या ठिकाणी सकाळी ते चार वाजून सव्वीस मिनिटाला सव्वीस मिनिटाला इथं आले आणि वीस मिनिटात त्यांनी या ठिकाणी लॉक वगैरे तोडून या ठिकाणी आमचे दागिने लुटून नेले. तसंच त्यामध्ये संशयित एक व्यक्ती जो होता,
किती रुपयाचा दागिने?
दागिन्याचे जर व्हॅल्युएशन बघितलं तर आजच्या आठ ते नऊ लाखाचं व्हॅल्युएशन हे आजचं त्या दागिन्यांचं आहे. आणि एक व्यक्ती आतमध्ये आला होता आणि दोन व्यक्ती बाहेर होते. त्या ठिकाणचा C C T V footage जो आहे आम्ही वेळोवेळी पोलिसांना दिला. आज त्या गोष्टीला तीन दिवस झाले, पण कोणत्याही प्रकारची तपासणी यंत्रणेत यश आलेलं नाही. अशाच घटना ह्या नेहमी घडत राहतात. आपल्या परिसरात उद्या तुमच्यासोबतही अशा घटना घडत राहतील. एक महिन्या अगोदर सुनगावलाही अशीच घटना झाली. चार लाखाचा मुद्देमाल त्यांनी नेला, दागिने नेले, पण अजूनही ते व्यक्ती सापडले नाहीत. त्या दिवशी आमच्या इथं चोरी झाली. त्याच्या अगोदर आसलगाव येथेही त्या ठिकाणी चोरी झाली. त्या ठिकाणी त्यांनी घर फोडले. तसंच त्याच्या अगोदर दुधलगाव वगैरे या ठिकाणी परिसरातही चोर पकडून आले. आम्ही त्या ठिकाणचे सगळे C C T V footage हे आमच्याकडे आहेत, ते पोलिसांना आम्ही दिले, पण पोलिसांनी अजूनही त्याच्यावर कारवाई जी पाहिजे तशी केली नाही. मी तुमच्या वतीने, चॅनलच्या वतीने अशी विनंती करतो की याकडे प्रशासनानं गंभीर लक्ष द्यावं, अन्यथा अशा चोरी चोऱ्या होत राहतील. या संदिग्ध व्यक्तीजवळ गनही होती, म्हणजे गावठी कट्टा, तसेच चाकूही आढळून आला. अशाच जर कोणाचं आमच्या जीविताला काही झालं असतं, आमची मुलं बाळं असतात, तर याला जबाबदार कोण राहिलं असतं? या गोष्टीत प्रशासनाने आम्हाला जबाब द्यावी ही विनंती. धन्यवाद.